महामंत्री, बोलू द्या महामंत्री, ब्राह्मण देवांना बोलू द्या. हा! ब्राह्मण देवांच्या तोंडून असत्य कथन होत नाही आणि सत्याला तलवारीच्या जोरावर दाबता येत नाही आणि ना कधी दाबलं जावं. बोला विभव, तलवारीच्या भीतीला मनातून काढून बोला.
तुम्ही काय समजलात राजन? तुमच्या तलवारीच्या भीतीने मी माझं तोंड शिवून घेईन? नाही राजन, नाही, कधीच नाही. मी बोलणार आणि दवंडी पिटून सांगणार रत्नाकर. आणि तुम्ही तुमच्या तलवारीने माझं डोकं जरी उडवलं तरी माझं कापलेलं शिर तुमची निंदा करेल, कारण तुम्ही केवळ निंदेलाच पात्र आहात राजन, निंदेलाच पात्र आहात.